शस्त्रसंधी झाल्यानंतर पाककडून द्विपक्षीय दलाकडून झालेल्या कराराचं उल्लंघन. अवघ्या 3 तासाचं सीजफायरचं उल्लंघन करून पाकने केले आपल्यावर हमले. उधमपूर, जम्मू, RS पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानकडून जोरदार गोळीबार. जशास तसे उत्तर भारतानेही दिले. सीजफायर म्हणजे शस्त्रसंधी करार आपला झाल्यानंतर ठरले होते की जर पाकिस्तानने याचे उल्लंघन केले तर हे ॲक्ट ऑफ वॉर सिद्ध होईल आणि तसेच उत्तर प्रत्युत्तर भारताकडूनही दिले जाईल. श्रीनगरमध्ये जोरदार गोळीबार व बॉम्बस्फोटाचे जोरदार धमाके ऐकू येत आहेत. भारतीय सैन्याने पाकचे ड्रोन हल्ले हाणून पाडले. पाकचे सर्व ड्रोन हल्ले भारतीय सैन्याने हाणून पाडले. पाककडून द्विपक्षीय कराराचं उल्लंघन झाल्यानंतर अवघ्या 3 तासातच सीज फायरचं उल्लंघन पाकने केल्यामुळे नेमके काय झाले व कशामुळे पाक हे करतोय कळत नाही आहे. म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी. जम्मू, राजस्थान, पंजाबमध्ये ब्लॅकआउट आता करण्यात आलेला आहे. दल लेक परिसरात ब्लॅकआउट, स्फोटाचे आवाज जोरदार येत आहेत. ब्रेकिंग न्यूज पाककडून झालेले आहे शस्त्रसंधीचे उल्लंघन. भारतीय सैन्याने देखील जशास तसे उत्तर दिलेले आहेत. घरात घुसून पुन्हा आपले हल्लेसुद्धा सुरू झालेले आहेत. आता आपण शांत बसणार नाही. ये नया भारत है, घर में घुसेंगा भी और मारेंगा भी. पाकच्या प्रहारावर उत्तर प्रत्युत्तर भारत देत जोरदार प्रहार करतोय. पाकिस्तानकडून झाले पुन्हा शस्त्रसंधीचे उल्लंघन. तोफगोळ्यांचा मारा. कच्छ परिसरात देखील गोळीबार. कच्छ, जैसलमेर, बाडमेर ब्लॅकआउट. सगळीकडे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. अशाच बातम्या व अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी रेश्मा शिंदे, inside story. पुन्हा एकदा thank you so much.